पहिल्याच पावसाने अनेक प्रभागातील रस्त्याची दुर्दशा उघड झाल्याचे आता स्पष्ट होत आहे. amravati शहरातील एमआयडीसी मधील जनता कॉलनीतील नागरिक याच रस्त्याने आता त्रस्त झाल्याचे दिसून येत आहेत. परिसरातील अनेक रस्त्यावर खड्डे पडल्याने नागरिकांना रस्त्यावरून ये जा करीत असताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर येथील परिसरात अनेकांच्या घरासमोर चक्क पावसाचे पाणी साचल्याने नागरिकांनी आपली समस्या आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केल्या आहेत.
शहरातील एमआयडीसी परिसरात असलेल्या जनता कॉलनी, कुंभारवाडा, अंकुरनगर, मायानगर, आदर्शनगर, गोपालनगर जाणाऱ्या मार्गावर पावसाने रस्त्यावर खड्डे निर्माण झाले आहे. अशाने येथील रस्त्यावरून ये जा करीत असताना वाहन चालक तसेच नागरिकांना मोठी समस्या निर्माण होत आहे. यामुळे येथील रस्त्यावर किरकोळ अपघाताच्या घटना सुद्धा घडल्यात. जनता कॉलनी येथील स्थानिक नागरिकांनी अनेकदा महानगरपालिकेला निवेदन सादर केले होते, मात्र त्यावर अद्यापपर्यंत कोणतेच पाऊल उचलले नाहीत. येथील परिसरात महानगरपालिकेद्वारे स्वच्छता मोहीम सुद्धा राबवली जात नाही. घरापुढे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्यामुळे डास, मच्छर, साप, विंचूची मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झाली आहे.
करूनही या रोडची कोणी दखल घेतलेली नाही आहे. आणि शिवाय जे आमदार जे आहेत ravirana साहेब यांच्याकडे लेखी निवेदन सुद्धा दिलेलं आहे, सगळ्यांच्या सह्या वगैरे करून निवेदन दिलेले आहे. त्यांनी फक्त आश्वासन दिलं की हा सिमेंट रोड तयार करून देतो म्हणून. अनेक वेळा जाऊन सुद्धा याची कोणी दखल घेऊन नाही आले. आताच बघितलं मी येता येता त्याच्या त्यामधून पाय पायदळ सुद्धा आलेलो आहे याच्यामधून. आता मला सांगा, ही सिटीमध्ये राहतो आपण का खेड्यामध्ये राहतो? आणि महानगरपालिकेचे टॅक्स तेवढे लावून दिलेले आहे की प्रत्येकजण मोजणी करून त्यांना भरावंच लागते. हा हे त्यांची कंप्लेंट आहे आपल्याला.
यावर आमदार ravirana यांच्याकडे सुद्धा जनता कॉलनी स्थानिक नागरिकांनी निवेदन सादर केले होते. आमदार ravirana यांनी सिमेंट काँक्रिटीकरण करण्याचे, नवीन रस्त्याचे आश्वासन दिले होते, परंतु अद्यापपर्यंत ते आश्वासन पूर्ण केले नाही. अशा प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी सिटी न्यूजकडे स्पष्ट केल्यात.
घरातनी पाणी जाते रोजचा एक माणूस, संध्याकाळी बाई, कधी माणूस कधी बाई पडते या रोडवर. हा त्या दिवशी तिथं माणूस पडला, ती बाई पडली बनबाई. हा मा नातू पडला नालीतनी, लहान नातू आहे मला एक वर्षाचा, तो पण पडला. हा आणि या रोडची आम्ही सगळी कंप्लीट केली आहे राणाकडे, पण कोण काही त्याची हे घेत नाही. नगर नगरसेवकली केली आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.